नवजात मुलीच्या जन्माचे अनोखे स्वागत. करमाळा तालुक्यातील खांबेवाडी गावातील युवक व मनसे तालुका उपप्रमुख श्री अशोक गोफणे व सौ पल्लवी गोफणे यांनी आपल्या पहिल्या मुलीच्या जन्माचं आनंदाने स्वागत केलंय. मुलीच्या जन्माचे स्वागत करून आपल्या कृतीतून त्यांनी लेक वाचवा लेक शिकवा अभियानाचा नवा आदर्श समाजापुढे ठेवला आहे.
आई तू दे.
या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांबेवाडी येथे विद्यार्थ्यांना मिठाई वाटप केली. यावेळी श्री अशोक गोफणे यांचे वडील श्री हनुमंत गोफणे, आई मंगलताई, अर्जुन नगर येथील सहकारी श्री केशव घाडगे, सहशिक्षिका श्रीमती गीता गायकवाड, अंगणवाडी सेविका स्वाती गोरे उपस्थित होत्या. श्री अशोक गोफणे हे शाळेत विविध उपक्रम राबवण्यात सहकार्य करतात. भारतीय स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने विविध स्पर्धांचं आयोजन करून विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण, गुणवंत विद्यार्थी सन्मान, माजी सैनिक गौरव व ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करतात. मुख्याध्यापक श्री पोपट पाटील यांनी मुलींची घरातील वातावरण आनंदी समाधानी करण्यात असलेली भूमिका व यशस्वी व कर्तृत्ववान महिलांची माहिती देऊन स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सर्वांनी समाजासमोर येण्याची गरज असे सांगून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
आई तू दे.
तिचा जन्म झाला. चिमुकल्या चिमुकल्या पायांनी घराची शोभा वाढली. घरात लहान थोरांची वर्दळ वाढली. लक्ष्मी पावलांनी लक्ष्मीच घरात आली. हसण्याच्या किलकाऱ्या घरात घुमू लागल्या. काठीवर टेकलेली पणजी बालपणात हरवली. दात नसलेल्या ओठांनी तीही बोबडी बोलायला लागली. तिचा जन्म जणू काही जगण्याची दिशाच ठरवू लागला. रांगत रांगत साऱ्या गावचा गोजिरा वाटला. दारातील तुळशीही प्रसन्न झाली. हसत मुखाने पुन्हा टवकारल्यासारखी पाहू लागली. दारातील लिंबाचे झाड मोठमोठ्याने हसू लागले. जणू काही नभालाच प्रतिउत्तर देऊ लागले. गोठ्यातली गाय निवांत चारा खाऊ लागली. जणू तिला तिच्या चाऱ्याचीच चिंता मिटली. तिच्या येण्याने घर नाही तर सारा निसर्गच नटला. अबाधित ठेवशील मला आणि या विश्वाला, हा विश्वास मात्र त्याला पटला.
आई तू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.